कधी वाटतं का की आपलीच लाईफ सतत गुंतागुंतीत अडकते? सतत नात्यांमध्ये गैरसमज, स्वतःवरचा राग, जगाकडून अपेक्षा आणि सतत असलेला मानसिक थकवा. मग एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, मी खरंच असं जीवन जगायला आलोय का? नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे चार सोप्या पण खोल विचारधारा, जी एका छोट्याशा पुस्तकात लपलेली आहे, The Four Agreements. ही चार ॲग्रीमेंट्स जर स्वीकारली तर आयुष्य खऱ्या अर्थानं मोकळं, शांत आणि आनंदी होऊ शकतं. पहिलं वचन आहे, आपल्या शब्दांची ताकद ओळखा. आपण दररोज किती वेळा स्वतःबद्दल वाईट बोलतो. मी काहीच करू शकत नाही, माझं नशीबच खराब आहे, लोक काय म्हणतील. शब्द हे मंत्रासारखे असतात. ते इतरांना जखमही करू शकतात आणि उभंही करू शकतात. त्यासाठी स्वतःशी प्रामाणिक बोला. इतरांबद्दलही वाईट बोलणं थांबवा. शब्दांचा वापर प्रेम आणि सत्यासाठी करा. जर तुम्ही स्वतःला दररोज सांगितलं की मी काहीच नाही, तर तुमचा आत्मविश्वास संपेल. मग आपण स्वतःशी असं का बोलतो? दुसरं वचन आहे, काहीही वैयक्तिक घेऊ नका. Don't take anything personally. लोक काय बोलतात त्याचं नव्याण्णव टक्के कारण त्यांचं स्वतःचं आयुष्य, अनुभव, समस्या असतात. ते तुमच्याकडं नाही. कोणीतरी तुमच्यावर टीका केली ती त्यांच्या दृष्टिकोनातून आहे. कोणीतरी तुमचं कौतुक केलं तेही त्यांच्या अनुभवावर आधारित आहे. जर आपण सर्व गोष्टी वैयक्तिक घेत राहिलो तर आपण कायम राग, दुःख, न्यूनगंड यांच्या जाळ्यात अडकून पडतो. लोक काय म्हणतात यापेक्षा मी स्वतःला काय समजतो हे महत्त्वाचं. तिसरं वचन आहे, गृहीत धरू नका. Don't make assumptions. आपण कितीतरी वेळा असं म्हणतो की त्याने मला कॉल केला नाही म्हणजे तो बदललाय, आणखी असं बरंच काही. पण नव्वद टक्के वेळा हे खरं नसतं. नेहमी स्पष्ट विचारणा करा. समजूत काढण्याऐवजी संवाद करा आणि नात्यांमधील गैरसमज टाळा. चौथं वचन म्हणजे नेहमी तुमचं सर्वोत्तम द्या. Always do your best. चौथं वचन हे सर्वात व्यावहारिक, प्रात्यक्षिक आणि दैनंदिन जीवनात उपयोगी असं वचन आहे. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असलात, आजारी, आनंदी, थकलेले, उत्साही, तुम्ही त्या क्षणी शक्य तितकं तुमचं सर्वोत्तम द्या. या वचनाचं सौंदर्य म्हणजे हे तुम्हाला परिपूर्ण होण्यासाठी सांगत नाही, ते तुम्हाला प्रामाणिक प्रयत्न करण्यासाठी प्रेरणा देतं.
सर्वोत्तम म्हणजे काय? सर्वोत्तम म्हणजे इतरांपेक्षा चांगलं नाही, कालच्या स्वतःपेक्षा चांगलं असणं हेच खऱ्या अर्थानं सर्वोत्तम. उदाहरण, जर काल मी दहा मिनिटं व्यायाम केला होता तर आज मी बारा मिनिटं व्यायाम केला, हा सर्वोत्तम. काल एखाद्या व्यक्तीवर ओरडलात पण आज संयम ठेवला, हेही सर्वोत्तम. काल आळस आला तरी एक तास अभ्यास केला म्हणजेच सर्वोत्तम. यामुळे स्वतःवरचा तणाव कमी होतो. तुम्ही माझं शंभर टक्के दिलंय असं जेव्हा म्हणता तेव्हा परिणाम कसे येतील याचा त्रास राहत नाही. मी माझं काम केलंय, आता जे होईल ते स्वीकारतो, ही भावना आंतरिक शांतता देते. अपयशाची भीती कमी होते. जर आपण सगळं दिलं आणि तरी यश मिळालं नाही तरीही मनात पश्चाताप राहत नाही, कारण आपण कसूर केलेली नसते. आपण सतत प्रगती करतो. सर्वोत्तम देणं ही सवय बनली की चुकांमधून शिकणं, सुधारणा करणं आणि आत्मविश्वास या सगळ्या गोष्टी नैसर्गिकपणे घडतात. आता तुम्ही म्हणाल, हे वचन प्रत्यक्षात आणायचं कसं? तर पहिली गोष्ट म्हणजे तुलना थांबवा. तुमचं बेस्ट इतरांच्या बेस्टपेक्षा वेगळं असेल. तुमचं आयुष्य, पार्श्वभूमी, समस्या वेगळ्या आहेत, म्हणून तुमची मापही वेगळी असावी. प्रत्येक गोष्टीत संपूर्ण लक्ष द्या. काम छोटं असो वा मोठं, पूर्ण मन लावा. फक्त काम उरकायचं नाही, चांगलं करायचं ही वृत्ती ठेवा. काही दिवस आपण थकलेला असतो, शारीरिक व मानसिक दृष्टिकोनातून कमकुवत असतो, तेव्हा त्या क्षणासाठी जे शक्य आहे तेच बेस्ट ठरतं. तुम्ही जे करता तेच तुमचं आयुष्य घडवतं. म्हणून प्रत्येक कामात सर्वोत्तम द्या, ते तुमच्यासाठीच आहे. सर्वोत्तम देणं म्हणजे प्रामाणिक प्रयत्न. यश नक्की मिळेल असं नाही, पण मनशांती नक्की मिळेल. हे वचन तुमचं स्वतःवर प्रेम करणं, स्वतःला सन्मान देणं आणि स्वतःशी प्रामाणिक राहणं शिकवतं. आजपासून स्वतःला विचारा, मी खरंच माझं सर्वोत्तम दिले का? आणि हळूहळू तुमचं आयुष्य बदलून जाईल. या चार वचनांनी आयुष्य कसं बदलतं, या चार वचनांचा उपयोग करून बघा. शब्दांची ताकद ओळखा, वैयक्तिक घेणं थांबवा, गृहीतकं टाळा आणि नेहमी सर्वोत्तम द्या. या चार गोष्टींनी तणाव कमी होतो, नाती मजबूत होतात आणि आपण स्वतःशी शांत होत जातो. जर हे विचार तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी हे वचन स्वीकारतो. आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.